गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः।
भगवद्गीता ज्ञानेश्वरीच्या आधारे सुरू असलेल्या ह्या प्रवचन मालिकेचे शीर्षक अध्यात्म-यात्रा असे आहे. अध्यात्म यात्रेचे आजचे हे एकशे सत्तेचाळीसावे प्रवचन पुष्प आहे. ह्या अध्यात्म यात्रेत सहभागी झालेले माझे सर्व सहप्रवासी साधक बंधू भगिनी, आपल्या प्रत्येकाच्या हृदयात सदैव उपस्थित व उपलब्ध असणाऱ्या भगवंतास, गुरुतत्वास साष्टांग नमस्कार. ही प्रवचन मालिका भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्री राम, संत ज्ञानेश्वर माऊली व सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या कृपेने, इच्छेने, आधाराने, आशीर्वादाने व फक्त त्या सर्वांच्याच कर्तृत्वाने सुरू आहे. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा सोळावा अध्याय दैवासुर संपद विभाग योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. कालच्या मागील एकशे सेहेचाळीसाव्या प्रवचन पुष्पात आपण दैवी संपत्तीचे सव्वीस सद्गुण कोणते आहेत याचे अध्ययन रूपी श्रवण केले. आजच्या एकशे सत्तेचाळीसाव्या प्रवचन पुष्पात आपण आसुरी संपत्तीचे सहा दुर्गुण किंवा सहा दोष कोणते आहेत याचे विस्तृतपणे अध्ययन रूपी श्रवण करणार आहोत.
दररोज प्रमाणे आजच्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला कोणता संदेश, कोणता विवेक विचार समोर ठेवणार आहेत हे देखील आपण ह्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी समजून घेणार आहोत. कुरुक्षेत्राच्या अतिपवित्र व अमर युद्धभूमीवर गुरु श्रीकृष्ण व शिष्य अर्जुनाचा, भगवान श्रीकृष्ण व भक्त अर्जुनाचा सुखसंवाद, मधुर संवाद, अतिपवित्र संवाद, अमर संवाद सुरू आहे. गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला विविध विषयावर मार्गदर्शन करून त्याला अंतर्बाह्य स्थिर, शांत व प्रसन्न करण्याचा तळमळीने प्रयत्न करत आहेत. आपल्या गुरूंच्या मार्गदर्शनाचे मनोभावे श्रवण करून शिष्य अर्जुन देखील हळूहळू टप्प्याटप्प्याने, क्रमाक्रमाने आत्मज्ञानाच्या मंदिराची एक एक पायरी चढत चढत स्थिर, शांत, प्रसन्न, आनंदी, समाधानी व विवेकी होताना स्पष्ट जाणवत आहे. अर्जुनाची ही स्थिरता, शांतता, प्रसन्नता पाहून विवेकाचे महापर्वत असणारे गुरु श्रीकृष्ण प्रेमाचे, करुणेचे, दयेचे, आनंदाचे, समाधानाचे सर्वात खोल महासागर असणारे गुरु श्रीकृष्ण प्रसन्नतेचे, विनम्रतेचे सर्वोच्च दीपस्तंभ असणारे गुरु श्रीकृष्ण आत्मज्ञानाचे अजरामरपणे तळपत असणारे महातेजस्वी ज्ञान सूर्य गुरु श्रीकृष्ण अति आनंदी होतात, अति प्रसन्न होतात आणि अर्जुनाशी पुढे संवाद साधण्यास सुरुवात करतात. गुरु श्रीकृष्ण स्थिर झालेल्या, शांत झालेल्या अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, आता काही काळापूर्वी, थोड्या वेळापूर्वी मी तुला दैवी संपत्तीचे सव्वीस सद्गुण कोणते आहेत आणि ते सर्व सद्गुण तुझ्या अंगी आहेत हे देखील मी तुला समजावून सांगितले होते. आता मी तुला आसुरी संपत्तीचे सहा दुर्गुण, सहा दोष कोणते आहेत हे देखील व्यवस्थितपणे समजावून सांगतो. ते देखील तू नेहमीप्रमाणे स्थिर आणि शांत चित्ताने समजून घे अर्जुना.
अर्जुना, मी तुला सांगितले होते, संपत्ती म्हणजे एकमेकांसाठी पूरक असणारे, पोषक असणारे वस्तू, गोष्टी एकत्र करणे आणि त्याचा उपयोग करणे म्हणजे संपत्ती. पण आसुरी संपत्ती म्हणजे अशा गोष्टी, अशा वस्तू, असे दुर्गुण जे एकत्रित येतात आणि मनुष्याला अधोगतीकडे नेतात. अर्जुना, आसुरी संपत्तीची व्याख्या जर करायची असेल तर आसुरी संपत्ती म्हणजे दोषपूर्ण काटे असलेले दुःखाचे झाड आहे. जे झाड दुःखाचे आहे त्या झाडाला दुःखाच्या फांद्या, दुःखाचे पाने, दुःखाचे फळे आणि दुःखाचीच फुले असतात. अर्जुना, अशा प्रकारची ही आसुरी संपत्ती असते. आसुरी संपत्ती म्हणजे सर्व पापांचा संचय एकत्र एका ठिकाणीच केला आहे असे तू नक्की समज अर्जुना. आसुरी संपत्ती म्हणजे नरक यातना, नरकाचे दुःख जणू काही मनुष्य जीवन जगतानाच भोगत आहे अशी ही आसुरी संपत्ती असते. सर्व प्रकारचे विष जेव्हा एकत्र केल्या जाते तेव्हा त्या विषाला कालकूट विष असे म्हणतात. ही आसुरी संपत्ती म्हणजे जणू काही एखादा काळकूट विष पिलेला मनुष्यच आहे असे आहे अर्जुना. सर्व दोष जेव्हा एकाच ठिकाणी एकत्रितपणे येतात तेव्हा ती आसुरी संपत्ती होते. अर्जुना, आसुरी संपत्तीचे सहा दोष म्हणजे पहिला दोष, पहिला दुर्गुण दंभ, दुसरा दर्प, तिसरा अभिमान, चौथा क्रोध, पाचवा अविचारीपणा आणि सहावा अधमपणा. अर्जुना, हे सहा दोष मी तुला विस्तृतपणे समजून सांगणारच आहे, पण आसुरी संपत्ती असणाऱ्या मनुष्याची लक्षणे कोणती आहेत हे तू आधी समजून घे, म्हणजे तुला ते सहा दोष, सहा दुर्गुण देखील व्यवस्थितपणे कळतील. अर्जुना, ज्या मनुष्याच्या अंगी आसुरी संपत्ती असते त्याची लक्षणे कोणती आहेत तर तो मनुष्य पाखंडी असतो, गर्विष्ठ असतो, अभिमानी असतो, सदैव साध्या साध्या गोष्टीवर क्रोधित होत असतो. त्याच्या जीवनामध्ये, जीवन व्यवहारामध्ये कठोरता आढळते, अविवेकपणा आढळतो, अविचारीपणा आढळतो, अज्ञानीपणा आढळतो. अर्जुना, अर्जुना, त्या मनुष्याला हे कळत नाही की कोणत्या क्षणी, कोणत्या वेळी, कोणत्या काळी, कोणत्या ठिकाणी, कोणत्या व्यक्तीसोबत कसे वागावे, कसे जगावे याचे ज्ञान त्याच्या बुद्धीतून संपूर्णपणे नष्ट झालेले असतो. अर्जुना, काय कोणती गोष्ट करण्यायोग्य आहे आणि कोणती गोष्ट, कोणती कृती ही करण्यायोग्य नाही हे त्या मनुष्याला म्हणजेच आसुरी संपत्ती असणाऱ्या मनुष्याला कळत नाही. अर्जुना अर्जुना आसुरी संपत्ती असणाऱ्या मनुष्याच्या जीवन व्यवहारामध्ये अभाव असतो तो शुद्धतेचा, पवित्रतेचा, सात्विकतेचा, सदाचाराचा आणि सत्याच्या आग्रहाचा याचा अभाव अशा आसुरी संपत्ती असणाऱ्या मनुष्याच्या जीवनामध्ये असतो. आसुरी संपत्ती असणारा मनुष्य असे सतत म्हणत असतो की ही संपूर्ण सृष्टी ईश्वरामुळे नाही, भगवंतामुळे नाही, देवामुळे नाही, तर ती माझ्यामुळे आहे. आणि जर असेलच तर स्त्री पुरुषाच्या संयोगामुळे ही सृष्टी निर्माण झाली आहे, असा भ्रम या आसुरी संपत्ती असणाऱ्या मनुष्याला होत असतो. या संपूर्ण सृष्टीच्या निर्मितीचे कारण म्हणजे काम वासना आहे आणि काम हेच सर्वश्रेष्ठ आहे असे आसुरी संपत्ती असणाऱ्या मनुष्याच्या जीवन व्यवहारातून, त्याच्या लक्षणातून आपल्याला दिसू शकते. अर्जुना, आसुरी संपत्ती असणारा मनुष्य त्याच्या जीवन व्यवहारामध्ये चुकीच्या सिद्धांतांनी जगत असतो आणि तेच चुकीचे सिद्धांत तो मनुष्य सर्वत्र पसरवत असतो. अर्जुना, अशा मनुष्याचे आचरण भ्रष्ट असते, भ्रष्टाचार अशा आसुरी संपत्ती असणाऱ्या मनुष्याचा सेनापती बनलेला असतो. अर्जुना, इच्छापूर्तीसाठी तो मनुष्य चुकीच्या मार्गांनी धन कमवतो आणि ते कमावलेले धन देखील तो अधर्मात घालवतो, भ्रष्टाचारात घालवतो, चुकीच्या मार्गावर संपूर्ण धन संपवतो. अर्जुना, अशा मनुष्याच्या जीवनामध्ये अनंत चिंता असतात, कारण एक इच्छा निर्माण झाली की दुसरी इच्छा निर्माण करतो. असंख्य इच्छा जिथे असतात त्या ठिकाणी अनंत चिंता देखील असतात. अर्जुना, काम वासना जणू काही अशा मनुष्याच्या जीवनाचा परम पुरुषार्थ झालेला असतो. अर्जुना, या सृष्टीत ईश्वर नाही तर फक्त मी आहे. मी एकमेव सिद्ध पुरुष आहे. मी सर्वात बलवान आहे. मी आत्ता याच्यावर विजय मिळवला आहे तर आता नंतर मी त्याच्यावर विजय मिळवेन. मी ही संपत्ती, सत्ता, धन मिळवलेली आहे तर आता मला अजून धन, संपत्ती, सत्ता, प्रसिद्धी मिळवायची आहे. अशा प्रकारचा भ्रम आसुरी संपत्ती असणारा मनुष्य त्याच्या जीवनामध्ये सतत निर्माण करत असतो. अर्जुना अर्जुना अशा आसुरी संपत्ती असणाऱ्या मनुष्याला खूप गर्व झालेला असतो, तो म्हणजे धन, सत्ता, संपत्ती, प्रसिद्धी आणि रूपाचा त्याला मद चढलेला असतो आणि त्यामुळे तो सर्वत्र, प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक क्षणी परनिंदा करण्यामध्ये व्यस्त असतो. अर्जुना, त्याला असे वाटत असते की या संपूर्ण सृष्टीत फक्त तोच सुखी आहे, तोच आनंदी आहे, तोच ज्ञानी आहे. पण हे सर्व त्याचे भ्रम असतात, कारण आसुरी संपत्ती असणारा मनुष्य त्याच्या जीवनामध्ये, अंतःकरणामध्ये त्याला माहिती असते की तो नरक यातना भोगत असतो, नैराश्य, ताण, तणाव, दुःखात तो बुडालेला असतो, त्याचे जीवन दयनीय झालेले असते. पण तो कदापिही हे मान्य करत नाही. पण त्याच्या अंतःकरणाला हे माहीत झालेले असते, ठाऊक झालेले असते की तो नरक यातना जीवन जगतानाच भोगत आहे. असा हा आसुरी संपत्ती असणारा मनुष्याची लक्षणे आहेत. अर्जुना अर्जुना आता आसुरी संपत्तीचे सहा दुर्गुण कोणते आहेत ते एक एक करून व्यवस्थितपणे समजून घे. आसुरी संपत्तीचा पहिला दोष किंवा पहिला दुर्गुण म्हणजे दंभ. मी तुला सांगितले होते अर्जुना की दैवी संपत्तीचा पहिला सद्गुण म्हणजे अभय आहे. त्याचप्रमाणे आसुरी संपत्तीचा पहिला दुर्गुण, पहिला दोष म्हणजे दंभ. दंभ याचा साधा अर्थ म्हणजे दिखावा करणे, जे नाही ते दाखवत राहणे आणि जे आहे ते सतत लपवून ठेवणे. लपवा लपवी करणे आणि दिखावा करणे म्हणजे दंभ आहे. अर्जुना, अर्जुना, आसुरी संपत्तीचा हा पहिला दुर्गुण आहे. इथेच आसुरी संपत्तीचा प्रारंभ होतो, कारण जो मनुष्य त्याच्या जीवन व्यवहारामध्ये सतत दिखावा करत असतो, लपवा लपवी करत असतो, त्याच्या मागे आसुरी संपत्तीचे इतर दुर्गुण पाठलाग करत येतात, आपोआप त्याच्या मागे येत असतात. म्हणून दंभ याला मी आसुरी संपत्तीचा पहिला दोष किंवा पहिला दुर्गुण असे म्हणतो. अर्जुना, जो मनुष्य त्याच्या जीवनामध्ये दिखावा करत असतो तो स्वतःशीच खोटे बोलत असतो. अर्जुना, मी तुला सांगितले होते की सद्गुण हे अभ्यासाने, उत्तम गुण हे अभ्यासाने संक्रमित केल्या जाऊ शकतात, एकत्रित केल्या जाऊ शकतात, त्याचा संचार आपल्या जीवन व्यवहारात होऊ शकतो. पण एकदा का हा दंभ एखाद्या मनुष्याच्या जीवनात आला की आसुरी संपत्तीचे इतर दुर्गुण येण्यासाठी त्याला कुठलेही प्रयत्न करावे लागत नाहीत, त्याला कुठलाही अभ्यास करावा लागत नाही. इतर दुर्गुण त्या मनुष्याच्या जीवन व्यवहारामध्ये आपोआप शिरकाव करतात. अर्जुना अर्जुना दंभाच्या पाठोपाठ दुसरा दुर्गुण जो येतो तो म्हणजे दर्प. दर्प याचा साधा अर्थ म्हणजे चुकीचा आणि व्यर्थ अभिमान करणे. जी कीर्ती, जे कर्तृत्व आपले नाही ते आहे म्हणून दाखवणे आणि त्याचा व्यर्थ आणि चुकीचा अभिमान करणे. एखाद्या श्रीमंताच्या घरात जन्मलेला मनुष्य जर तो श्रीमंत आहे याचा व्यर्थ अभिमान करत असेल तर ती श्रीमंती त्याने कमावलेली नाही, त्याच्या पूर्वजांनी कमावलेल्या श्रीमंतीचा व्यर्थ अभिमान जो मनुष्य करतो त्याच्या अंगी हा दुसरा दुर्गुण दर्प निर्माण झालेला आहे अर्जुना. आणि असा मनुष्य दुसऱ्यांना कमी लेखण्याची वृत्ती निर्माण करतो. त्याची भावना इतरांना कमी लेखण्यासाठी असते आणि असा मनुष्य त्याच्या जीवनामध्ये व्यर्थ अभिमान करतो. म्हणून हा दर्प नावाचा दुसरा दुर्गुण, आसुरी संपत्तीचा दुसरा दोष आणि दुसरा दुर्गुण आहे अर्जुना. तिसरा क्रोध. छोट्या छोट्या साध्या साध्या गोष्टीवर सतत राग निर्माण करणे, क्रोध निर्माण करणे, क्रोधित होणे. एखाद्या मनुष्याने एक शब्द वापरला तर त्या शब्दावर राग निर्माण करणे. मला हा मनुष्य अमुक अमुक बोलला, मला तो मनुष्य, ती स्त्री अमुक अमुक बोलली, म्हणून मला फार राग आला, मी क्रोधित झालो. हा क्रोध जो साध्या साध्या छोट्या छोट्या गोष्टीवर निर्माण करतो, त्या मनुष्याच्या जीवनामध्ये हा तिसरा दुर्गुण, क्रोध नावाचा दुर्गुण निर्माण झालेला असतो. आणि असा मनुष्य स्वतःचे जीवन तर खराब करतोच, पण ज्या घरात तो असतो, ज्या कुळात तो येतो जातो, ज्या ठिकाणी तो वावरतो, त्या ठिकाणी देखील तो वातावरण कलुषित करत असतो. अर्जुना, ते वातावरण खराब करत असतो. अर्जुना, मी तुला एक गोष्ट सांगतो. एकदा दोन महान मुनी शास्त्रार्थ चर्चा करत होते. दोन्हीही मुनी यांनी खूप तपश्चर्या केलेली होती. शास्त्रार्थ चर्चा करताना, तत्वज्ञानाची चर्चा करताना एक मुनी अगदी शांतपणे, प्रेमाने, नम्रपणे चर्चा करत होते, तर दुसरे मुनी ज्यांनी ही तपश्चर्या केली होती ते मुनी मात्र सतत क्रोधाने चर्चा करत होते. दोन्ही मुनींच्या गळ्यामध्ये फुलांची माळ होती, पण जे मुनी, जे ऋषी प्रेमाने, नम्रपणे, दयेने, आनंदाने, समाधानाने चर्चा करत होते, त्याच्या त्यांच्या गळ्यातील फुलांची माळ जशीच्या तशी होती. पण जे मुनी क्रोधाने चर्चा करत होते त्या मुनीच्या गळ्यातील माळ, फुलांची माळ सुकून गेली होती. क्रोधाचा हा इतका दुष्परिणाम इतरांवर होऊ शकतो, साध्या फुलांवर होऊ शकतो, तर मनुष्याच्या स्वतःच्या जीवनावर क्रोधाचा परिणाम कसा होत असेल अर्जुना, हे तूच समजून घे. चौथा दुर्गुण पारुष्य. पारुष्य म्हणजे जीवन व्यवहारात प्रत्येक क्षणी, प्रत्येक ठिकाणी अत्यंत कठोरता निर्माण करणे, अत्यंत कठोरतेने निर्णय घेणे, तडकाफडकी निर्णय घेणे आणि कठोरतेने प्रत्येकासोबत जीवन व्यवहार करणे म्हणजे पारुष्य आहे अर्जुना. इतरांविषयी कोणतीही सहानुभूती न ठेवता अविचाराने, अविवेकाने, अज्ञानाच्या अंधकारात बुडून क्रोधाच्या आधारे जीवन जगणे आणि कठोरतेने जगणे म्हणजे पारुष्य आहे अर्जुना. पाचवा दुर्गुण अज्ञान. अर्जुना, अज्ञानामुळे सत्याचे ज्ञान झाकले जाते. मनुष्य त्याच्या मनाच्या चक्षुने तर नव्हेच, पण जाणीवेने देखील कधीही पाहू शकत नाही की कोणत्या परिस्थितीत काय सत्य आहे आणि काय असत्य आहे. कारण तो मनुष्य अज्ञानी असतो आणि अज्ञानाचा आधार क्रोध, पारुष्य हे झालेले असतो. जो मनुष्य अज्ञानाने त्याचे जीवन जगतो तो मनुष्य प्रत्येक ठिकाणी असत्याला जन्म देतो. असत्याला जन्म घालणारा म्हणजे हा अज्ञानी मनुष्य असतो. अर्जुना अर्जुना मी तुला आसुरी संपत्तीचे दुर्गुण आणि दोष समजावून सांगत आहे. आसुरी संपत्तीचे सहा दोष किंवा सहा दुर्गुण म्हणजे पहिला ढोंग, दुसरा घमेंडीपणा, तिसरा व्यर्थ आणि चुकीचा अभिमान, चौथा राग म्हणजे क्रोध, पाचवा कठोरपणा आणि सहावा अज्ञान. हे सहा दुर्गुण, हे सहा दोष ज्या मनुष्याच्या जीवन व्यवहारामध्ये आहेत तो मनुष्य आसुरी संपत्तीचा मालक होऊन बसलेला आहे आणि असा मनुष्य नरक यातना जीवन जगतानाच भोगत आहे, हे तू नक्की कर अर्जुना. अर्जुना, मी तुला दैवी संपत्तीचे सव्वीस गुण देखील समजावून सांगितले आणि आसुरी संपत्तीचे सहा दुर्गुण म्हणजेच सहा दोष देखील समजावून सांगितलेले आहेत. आता मी तुला दैवी संपत्तीने होणारा लाभ आणि आसुरी संपत्तीने होणारी हानी हे देखील सांगतो. अर्जुना, ज्या मनुष्याच्या जीवनामध्ये दैवी संपत्तीचा संचार झालेला असतो तो मनुष्य जीवन जगतानाच मोक्षाचा, मुक्तीचा, संपूर्ण शांतीचा, आनंदाचा, समाधानाचा, प्रेमाचा, करुणेचा, दयेचा, विवेकाचा, प्रसन्नतेचा आणि शारीरिक दृष्ट्याही निरोगीपणाचा अनुभव घेतो अर्जुना. पण ज्या मनुष्याच्या जीवनामध्ये आसुरी संपत्तीचा संचार झालेला आहे ते सहा दुर्गुणच त्या मनुष्याला बंधनामध्ये अडकवतात आणि नरक यातना भोगवतात. अर्जुना अर्जुना ज्या मनुष्याच्या जीवनामध्ये आसुरी संपत्तीचा संचार झालेला आहे तो मनुष्य परत परत नीच योनीमध्ये जन्म घेतो, आसुरी योनीमध्येच जन्म घेतो आणि राक्षसी कुळात देखील जन्म घेतो अर्जुना. आणि असा आसुरी संपत्तीचा मनुष्य अधोगतीला जातो अर्जुना. जीवन जगतानाच त्याची अधोगती होते. शारीरिक अधोगती, मानसिक अधोगती, भावनिक अधोगती आणि बौद्धिक अधोगती देखील अशा आसुरी संपत्ती असणाऱ्या मनुष्याच्या जीवनामध्ये होत असते अर्जुना. अर्जुना, तुझ्या जीवनामध्ये तू नेहमीच दैवी संपत्तीचा संचार, अंगीकार आणि संक्रमण करत आलेला आहेस. तुझ्या जीवन व्यवहारामध्ये दैवी संपत्ती असल्यामुळे मी तुझ्याकडे आकर्षित झालेलो आहे. तुझ्याकडे सव्वीस सद्गुण असल्यामुळे मी तुझ्या प्रेमात पडलेलो आहे. आणि अर्जुना बघ, मी तुझ्या मागे मागे या कुरुक्षेत्राच्या रणांगणावर तुझा रथ हाकण्यासाठी तुझा चाकर बनून, तुझा सारथी बनून तुझा हा महातेजस्वी रथ हाकतो आहे अर्जुना. अर्जुना, थोड्या वेळासाठी कौरव सेनेतील तुझे नातलग, तुझे बंधू, गुरुवर्य, मित्र, सवंगडी पाहून तुझा भावनिक असमतोल झाला होता अर्जुना, पण त्यातून आता तू पूर्णपणे बाहेर पडताना स्पष्ट जाणवत आहेस अर्जुना. अर्जुना, आत्मविश्वासाने उभा राहा. तुझ्या समोर पडलेले शस्त्र उचल आणि तुझे कर्म करण्यास सज्ज हो अर्जुना. तुझे कर्म म्हणजे युद्ध कर्म करण्यास सज्ज हो अर्जुना. अशा प्रकारचे प्रोत्साहन, मार्गदर्शन गुरु श्रीकृष्ण द्वापार युगातील शिष्य अर्जुनाला करत आहे. आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला गुरु श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली हाच संदेश, हेच मार्गदर्शन, हाच विवेक विचार समोर ठेवत आहेत की जो मनुष्य त्याच्या जीवन व्यवहारामध्ये जास्तीत जास्त दैवी संपत्तीच्या सद्गुणांचा उपयोग करतो, त्याचे संक्रमण करतो, त्याचा संचार करतो, तो मनुष्य नरकाच्या सहा दरवाजापासून सदैव दूर राहतो. आणि ते सहा दरवाजे म्हणजे काम, क्रोध, मोह, लोभ, मद आणि मत्सर. या सहा नरकाच्या दरवाजापासून दैवी संपत्तीचा मनुष्य सदैव दूर राहतो. तर आसुरी संपत्तीचा मनुष्य नरकाच्या या सहा दरवाजामध्ये सतत पडलेला असतो आणि प्रत्येक क्षणी नरक यातना भोगत असतो. त्यामुळे मनुष्याने दैवी संपत्तीच्या सव्वीस सद्गुणांचा संचार, अंगीकार करण्याचा सतत प्रयत्न केला पाहिजे, त्याचा अभ्यास सतत केला पाहिजे.
आणि आसुरी संपत्तीच्या सहा दुर्गुणांचा त्याग करण्याचाही अभ्यास सतत केला पाहिजे. आणि स्वकल्याण, स्वयं विकास त्या द्वापार युगातील अर्जुनासारखा केला पाहिजे आणि त्या अर्जुनासारखे आचरण देखील केले पाहिजे. आपल्या गुरूंच्या भक्तीमध्ये, आपल्या भगवंताच्या श्रद्धेमध्ये, त्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या उपदेशाखाली, त्यांनी दिलेल्या संदेशाच्या मार्गावर जाऊन आपला जीवन व्यवहार केला पाहिजे. हाच संदेश, हाच विवेक विचार आजच्या अर्जुनासाठी भगवान श्रीकृष्ण, गुरु श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली देत आहेत. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा सोळावा अध्याय दैवासुर संपद विभाग योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. उद्याच्या एकशे अठ्ठेचाळीसाव्या प्रवचन पुष्पात आपण आसुरी लोकांचा स्वभाव कसा असतो, आसुरी लोकांना कसे ओळखावे, त्याची चिन्हे कोणती असतात याचे विस्तृतपणे अध्ययन रूपी श्रवण करणार आहोत. आपण सर्वांनी आज परत एकदा वाणी सेवा करण्याची संधी व सौभाग्य दिले त्याबद्दल आपला आजन्म ऋणी व कृतज्ञ राहील. आजची झालेली वाणी सेवा भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्री राम व संत ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणी, सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पवित्र पादुकावर व आई वडिलांच्या चरण कमलावर मनोभावे अर्पण करूयात. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.